सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
कार चोरी करणारा आंतरराज्यीय टोळीतील अट्टल गुन्हेगार नेपाळी जेरबंद. अजय कटवाल उर्फ नेपाळी याच्यावर डझनभर गुन्हे दाखल. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आंतरराज्यातील टोळीतील घरफोडी व चारचाकी वाहने चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला शिताफीने जेरबंद केलाय. अजय प्रताप कटवाल उर्फ नेपाळी याच्याकडून सुमारे 3 लाख रुपये किमतीची बनावट नंबर प्लेट असलेली कार पोलिसांनी जप्त केली असून आरोपी अजय कटवाल याच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात डझनभर गुन्हे दाखल करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी यावेळी दिली आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपी अजय कटवाल उर्फ नेपाळी याच्यावर दोंडाईचा, नांदगाव पेठ, अमरावती, अंबरनाथ व उल्हासनगर ठाणे पोलिसात प्रत्येकी 1, मोहाडीनगर 2, चिपळूण जिल्हा रत्नागिरी 3, विश्रामबाग सांगली 2, रामनगर वर्धा, गाडगेनगर अमरावती पोलीस ठाण्यात 2 असे आर्म ॲक्ट चोरी घरफोडीचे गुन्हे, तर मध्य प्रदेश राज्यात विविध ठिकाणी चारचाकी चोरीचे असे विविध गुन्हे दाखल असल्याची देखील माहिती पोलिसांनी यावेळी दिली आहे.
दिनांक 21 मार्च रोजी गोपनीय माहिती मिळाली की अजय कटवाल उर्फ नेपाळी हा धुळ्यामध्ये एका फोर व्हीलर कारसह, चोरी केलेल्या कारसह आलेला आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला रवाना केले. त्यांनी खात्री केली असता अजय कटवाल हा एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारसह मिळून आला. त्याला विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला माहिती दिली नाही, परंतु त्याच्याकडे असलेल्या कारचा number, chassis number, engine number याचं विश्लेषण केल्यानंतर लक्षात आले की अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर पोलीस स्टेशन येथे मारुती सुझुकी गाडी चोरीचा गुन्हा दाखल आहे. त्याप्रमाणे खात्री केली असता संबंधित पोलीस स्टेशनने चोरी झाल्याची पुष्टता केलीनंतर त्याच्याकडे अजून सखोल चौकशी केली, इतर कुठल्या प्रकारचे त्याने धुळे जिल्ह्यातनं काही कार चोरी केलेल्या आहेत का, त्याप्रमाणे त्याच्याकडे अजून चौकशी केली, परंतु त्याच्याकडे कुठल्याही इतर गुन्हे केले नसल्याची माहिती मिळाली. परंतु सदर अजय कटवाल हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याने धुळे जिल्ह्यातील मोहाडीनगर, दोंडाईचा, त्याचप्रमाणे चिपळूण, रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण, सांगली जिल्ह्यातील विश्रामबाग, अमरावती जिल्ह्यातील गाडगेनगर, उल्हासनगर येथील अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा असे गुन्हे केल्याचे त्याचे रेकॉर्डवर आहे. त्याचप्रमाणे मध्य प्रदेश राज्यात सुद्धा त्यांनी अशा प्रकारच्या चोरी केल्याचे निष्पन्न झालेले. असा हा रेकॉर्डवरील गंभीर गुन्ह्यामधील आरोपी याला ताब्यात घेतलेले होते. पुढील कारवाईसाठी संगमनेर पोलीस स्टेशनशी संपर्क करून त्यांच्याकडे ताब्यात देत आहोत.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी रुपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashik जनहितार्थ प्रसारित.